फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर मी बिलकुल मजेत नाही आहे. बघा, हे बघा, मी आले होते इकडं शॉपिंगला. काय नाव आहे बाबा ह्याचं? गेट, पुल गेट, पुल गेटला आले. तर मार्केट आहे बघ, खूप छोटं मार्केट आहे यार, काहीच नाही आहे. परत चालले बघून फक्त. आणि आता स्टॉपला चालले. इकडं नवीनच एरिया दिसायला, सगळा नवीनच दिसायला. एक जण म्हणलं आहे इथं चांगले कपडे भेटतात, बघायला आले तर काय नाही. बघते, इथं फॉर्मल पॅन्ट आहे. फ्रेंड, आता मी PMT मध्ये बसले. मी चालले दगडूशेठला. मला कुठं काय साप म्हणजे मला जे पाहिजे होतं ते आवडलं पण नाही आणि काहीच नाही. दगडूशेठ.
इकडे बोला इकडे.
गुड मॉर्निंग फ्रेंड, कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर काल व्हिडिओ पूर्ण दाखवायचा होता, पण असली चक्कर यायला लागली होती. काल फिरायला गेले होते. बघा, ड्रेस आणला खूप छान. अनुष्काला, दादाला, सगळ्याला म्हणजे कपडे घेतले मी. भारी वाटलं. पेमेंट झाला होता यूट्यूबचा. पैसे तसे ठेवते, म्हणजे महागच जातात. तर बघू शकता, ही मस्त ड्रेस आणला. ड्युटीवर आले, चेंज करायचे आता. चला मग थोडासा व्हिडिओ काढा, वेळ भेटला नाही. आता सकाळपासूनच पाऊस सुरू सुरू झालेला आहे इकडे. भिजत आले मी. आणि भरपूर काय बोलायचे तुमच्यासोबत, तर व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू करा, कारण काय काय काल काय झालं ते पूर्ण सांगायचे व्हिडिओ काढता काढता नक्की. फ्रेंड, ए भास्कर, हॅलो.
सांगायचं ना.
गुड आफ्टरनून. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर काल मी व्हिडिओ काढत काढत स्टॉप केला व्हिडिओ, कारण काल मी फिरायला गेले होते. मला भरपूर व्हिडिओ शूट करायचे होते, पण माझ्यासोबत कोणी नव्हतं, मी एकटीच होते. आणि प्लस माझी खूप बेजारी झाली. पावसाचं ढगाळ वातावरण होतं आणि बोला वाटत नव्हतं, कारण डोळ्याला डोक्याला खूप त्रास होते, त्यामुळे जास्त बोलावं नाही वाटत. खूप काल शॉपिंग केली. अनुष्काला, दादाला कपडे वगैरे घेतले आणि मला पण एक ड्रेस आणला, एक पॅन्ट वगैरे आणली. दाखवायचंच होतं तुम्हाला नक्की आम्ही काय काय शॉपिंग केली ती, पण नाही नाही बनवता आला, कारण तुळशीबागेत मी पहिल्यांदा गेले होते. असं तिथल्या वस्तू बघून त्या वस्तूकडेच बघत, हाय काय ते काय, नवीन नवीन वस्तू दिसायला, त्यामुळं कधी दिवस निघून गेला ते पण कळलं नाही आणि व्हिडिओ पण नाही बनवला. तर आत्ता व्हिडिओ काढायचं कारण असं आहे, एक तर मला व्हिडिओ काढायला टाईम भेटत नाही. पुण्यामध्ये आले मी जॉबसाठी, सगळ्यांना माहिती आहे. आणि बऱ्याच लोकांच्या कमेंट आहेत की हे पण हिची नोकरी जाणार, हे इथं पण नाही टिकणार वगैरे वगैरे खूप आहे. तर सगळे माझे विरोधकच आहेत. माझं भलं चितणारं, चांगलं चितणारं कुणीच नाही आहे, थोडक्यात नाही आहेच. फक्त एक एक दादा चांगले आहेत, त्यांची कंटिन्यू माझ्या व्हिडिओला कमेंट असते. गणेश काहीतरी नाव आहे त्यांचं. तेवढाच माणूस आहे एक, तो माझ्याबद्दल चांगला विचार करतो आणि चांगले कमेंट असतात. त्यांना वाटतं की कुठंतरी माझं चांगलं व्हावं. तर एके ताईनं कमेंट केली की तुझे व्हिडिओ कोण शूट करते?
तर हे कमेंट करायचं कारण पण सांगते मी काय, कारण ती जी कमेंट केली तर तिला एक संशय की ही रूमवर एकटी आहे आणि मग हिचे व्हिडिओ कोण शूट करते. तर मला सांगा, मी व्हिडिओ शूट करायला कुणाला बोलवू नाही शकत का? कुणाची हेल्प नाही घेऊ शकत का? रूममध्ये एकटं राहिले म्हणजे माझ्या रूमवर कुणी शेजारी पाजारी मैत्रिणी कुणी असतील का नसतील, ठीक आहे, मैत्रीण नसली तरी शेजारी तर असू शकते ना. आपण त्याला व्हिडिओ शूट करायला मोबाईल देऊ शकतो आणि करू शकतो. आणि जास्ती तर माझे व्हिडिओ येतात का, कधी मधी तरी व्हिडिओ शूट करते मी. आणि माझ्या रूममध्ये बेड वगैरे दिसतोय, ह्याचं कारण असं नाही तो बेड पण माझा असन, मला कुणीतरी दिला असन, कुणीतरी करून दिला असन, असं काही नाहीये. तुमचे विचार एवढे घाण आहेत, त्यामुळे हे तुम्हाला बोलायचं वेळ आली. मला मला वाईट वाटलं त्या गोष्टीचं, म्हणून बोलते दोन शब्द. आणि हे बघा, तुमचे घाण विचार तुमच्यासोबत राहू द्या आणि तुम्ही किती जरी घाण विचार केले तरी ते सोबत तुमच्या जाणार आहेत, धुरात पण तेच जाणार आहेत. कारण ज्यांचे वाईट विचार असते त्यांचे शेवट पण वाईटच राहणार आहे. चांगले विचार नाही ना. आमच्या सोडून दिलेल्या बाईबद्दल तर असाच विचार करणार. काही लोकांना वाटतंय माझे मायबाप मला विचारतात का नाही, बोलतात का नाही, का एकटीच असं कसं पण हिंडती, कसं पण राहते, असं त्यांना वाटतंय. तर त्यांना काय वाटतंय हे मला काही फरक पडत नाही. माझे आई आई पप्पा, माझे भाऊ, माझे लेकरं मला रोज फोन लावतात. त्यांना मी काय काम करते, कुठं राहते, कुठं रूम केले, सगळं माहिती आहे माझं. कंटिन्यू दोन टाईम फोन असते. असा विचार माझ्याबद्दल करतात काही लोक. अरे बाबा, मी जगायले ना माझ्या परीनं, मला जगू द्या. तुम्हाला उचापत्या करायची काय गरज आहे का? तुम्ही माझं घर चालवणार आहेत का? काही कारणास्तव माझी नोकरी पण गेलेली बऱ्याच ठिकाणी. त्यावेळेस पण तुम्हा लोकांना माझा खूप आनंद झालेला की हिची नोकरी गेली, नोकरी गेली. आणि आता मी इथं येऊन राहते तर तुमच्या मनामध्ये संशय की ही कशी राहते, काय राहते, हिला कोण विचारते का नाही. विचारणारे आहेत मला, सगळे आहेत, पण माझी परिस्थिती नाही आहे गावामध्ये राहण्यासारखी, त्यामुळे मी आले ना जॉबसाठी. इथं हर एक गावामध्ये जाऊन प्रयत्न केला. माझे दोन लेकरं लेकराचं पालन पोषण करण्यासाठी, उदरनिर्वाहासाठी मी बाहेर पडते. काय करायचं असते तुम्हाला एवढा माझ्याबद्दल घाण विचार करायला? तुमच्या पण घरामध्ये आई बहीण आहे ना, काय गरज आहे माझ्याबद्दल एवढा विचार करायची, एवढ्या खोलवर जाऊन कमेंट करायची?
E building.
708. हो, खाएंगे इंशाल्लाह.
Mobile number?
997.
प्रत्येक गोष्ट माझ्या मनासारखी होईल किंवा तुमच्या मनासारखी होईल असं काही नसतं.
666.
ज्या व्यक्तीला आधारच नाहीये तिला काय करायचं? झोळी बांधून भीक मागून खायचं. आणि माझ्यासारख्या धडधाकट पुरीला कोणी ते देणार पण नाही. आणि मी धडधाकट आहे, तरुण आहे आणि माझ्या नवऱ्यापासून मी लांब राहते, त्यामुळे तुम्ही माझ्याबद्दल काही विचार करता का? तुम्हाला भिवून, समाजाला भिवून मी लेकरांसाठी कमवणं सोडून देऊ का माझं जगणं सोडून देऊ मी?
कशामुळे एवढे खोल्या रुंद्या पाहिजे? तुम्ही माझी कुठली हेल्प करताय का? मला तुम्ही मदत करताय का? ज्यावेळेस मला रूम भेटत नव्हती पुण्यामध्ये, त्यावेळेस माझी कोणीच मदत केली नाही. फक्त म्हणले इथं जॉब आहे, तिथं जॉब आहे. कोणी मला नोकरी पण नाही लावून दिली. अक्षरशः रडत मी गावी गेले त्या टायमाला पण. त्या टायमाला मी पुण्यामध्येच हडपसरमध्ये जॉब करत होते आणि ह्याच ठिकाणी करीत होते. आणि आता पण मी जॉब करायला लागले, आले बाबा कुठंतरी करायला लागली, हिमतीनं खायला लागली, हे तुम्हाला दिसतंय का? तुम्ही का असा विचार करताय माझ्याबद्दल? असं काय मी लई प्रॉपर्टी नाही कमवत आहे. माझं पोट पण नाही भरत तेवढ्या पगारामध्ये. पुण्यामध्ये किती महागाई आहे सगळं माहिती आहे तुम्हाला. माझ्या मनासारख्या वस्तू घेऊन मी ना खाऊ शकते ना ना राहू शकते. जेवायला जेव्हा भेटेल तेव्हा जेवायचं, जसं असेल तसं राहायचं. सगळ्या गोष्टी सहन करायच्यात. पुण्यामध्ये एकटं राहणं काय एवढं सोपं आहे का? जे तुम्ही विचार करताय तसं काही नाहीये. आणि राहिला विषय शूटचा, तर शूटला मी कुणाला पण मदत म्हणून बोलवते. माझ्या रूममध्ये बोलवते, बाहेर चालले तरी बाहेर बोलवते. काल मी दगडूशेठला एकटी गेलते, मी लाईव्हला पण आले होते त्या टायमाला, कुणीच नव्हतं माझ्यासोबत, एकटी गेलते. त्यामुळे मी ब्लॉग नाही बनवले ना कुठली रील्स नाही बनवली मी. माझ्या लेकरासाठी धडपडते करते बाबा, मला करून खाऊ द्या ना. माझ्या मागं लागायची काय गरज आहे एवढी बोलायची बेकार बेकार. आणि प्रत्येक जण म्हणतो तेच व्हिडिओ विषय घेते, तेच विषय घेते. अरे काय विषय घेते? तुम्हाला काही गोष्टी माहीत नाही तर बोलताय कशाला? मला माझ्या आयुष्यात जे घडतंय ना तोच विषय घेते मी. आणि काही गोष्टी माहीत नाहीत तुम्हाला, होऊन गेल्या गोष्टी सांगितल्या आणि व्हिडिओ डिलीट केले मी काही कारणास्तव, म्हणून मी परत तुम्हाला स्टोरी सांगितली आणि भरपूर सांगायची पुढं. जर तुम्ही म्हणत असाल की तेच घेते आम्हाला बोर होते, तर नाही सांगत आहे. फक्त तुम्ही म्हणू नका नेमकं चुकी कुणाची होती काय होती, आणि ते काढून आता काही उपयोग नाहीये. मेलेल्या राजाची कथा काढून काही उपयोग नाही. होऊन गेल्यात गोष्टी, वाटोळं झाले. पण कसं झालं काय झालं हे जर तुम्हाला ऐकायचं असेल तर कमेंट करून सांगा की तू व्हिडिओ पुढं बनव, नसेल तर मी नाही बनवते, ठीक आहे. आणि जास्त माझे व्हिडिओ पण येत नाही, तुम्हाला माझं ऐकू वाटत नाही ना काही, त्याच्यामुळे मी जास्त व्हिडिओ बनवणं झाले. ठीक आहे, काहीतरी नवीन जुनं झालं तर व्हिडिओ काढायचा असं म्हणून मी ठरवलं. आणि मला वेळ पण नाही भेटत. आणि असं बसून ते व्हिडिओ काढले की लगेच तुम्ही नोकरी जाते, आता नोकरी घालते, पण तसं काही नाही होणार इथं. आणि झालं तरी हरकत नाही मला.
बिल्डिंग कौन सी है?
Guest medical.
बी ना? 1304 B building.
B building back gate. इथून जायचं, पहिला गेट मारायचा.
ठीक से बोलो.
माझे लेकरं लहान लहान आहेत, त्यांना वाटतं की लेकरं सोडून राहिली, लय लांब आली, एकटी गेली, ही मजेत जगतीये. त्या इन्स्टाला तर काय काय कमेंट असतात, तरी बी मी नाही कुणाकडे बघत रील बनवते, मला आवडते म्हणून बनवते. इतकं लोक बोलून गेले मला, इतकं मला घरच्यांनी त्रास दिला, पण मी रील बनवायचं सोडलं नाही, कारण तो माझा छंद आहे आणि मी छंद जोपासते. का मी कुणासाठी माझं आयुष्य जगायचं सोडून देऊ? आणि मला कळून चुकलंय, जग हे फक्त बोलायला आहे. उद्या जर माझं काही वाईट झालं ना तर माझ्या मदतीला कोणी सध्या धावून येणार नाही, हे मला कळतंय. मी मेलं ना तर माझ्या मातीला सध्या चार लोक हे म्हणता, मेल्यावर म्हणत्या न ग बाबा एकटी राहिलीये, एकटी फिरत होती, नाही जायचं तिच्या मातीला. पण ज्यावेळेस मी आले ना त्यावेळेस येताना पण एकटी आले आणि जाताना पण एकटी आणेल. आणि जरी माझ्यावर कुठलं संकट आलं ना ते सगळं मला सोसायचे, सहन करायचे आणि काय जी होणार आहे ना ते सगळं मला भोगायचे. त्यामुळे जगाला का माझी एवढी चिंता पडली? ठीक आहे, असो, तुम्ही काय लोक सुधारणार नाही, तुम्हाला जे बोलायचे ते बोलू शकताय, पण माझं जे रिअलिटी आहे ना ते रिअलिटीच दाखवत राहणार मी शेवटपर्यंत.